माझ्या नशिबात सगळे वाईटच लिहिलेले आहे असे ज्यांना वाटत आहे, अशा व्यक्तींनी आध्यात्मिक गुरु Premanand महाराजांनी सांगितलेल्या 3 गोष्टी नेहमी लक्षात ठेवाव्यात. कोणत्या आहेत त्या 3 गोष्टी ज्या तुमच्या मनाला उभारी देणाऱ्या ठरतील? चला तर मग आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जीवनामध्ये सतत नकारात्मक आणि वाईट गोष्टीचा अनुभव येत असेल तर मन खचून जाणे, निराशा येणे स्वाभाविकच आहे. अनेकांना असे वाटू लागते की आपल्या नशिबात सगळे वाईटच लिहिले गेले आहे. जेव्हा तुम्ही मेहनत करता आणि तरीही अपयशच आपल्या पदरी पडते, तेव्हा माझ्या नशिबात असे का घडते हा प्रश्न मनात येत असतो. अशावेळी वृंदावनाचे आध्यात्मिक गुरु Premanand Maharaj आपल्याला एक अतिशय मोलाचा आणि दिलासा देणारा उपदेश देतात, जो या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवतो. महाराज सांगतात की आयुष्यात जे काही घडते ते काही वाईटच नसते, तर ती ईश्वराची तयारी असते. महाराज ठामपणे सांगतात, आज जर तुम्हाला अपयश मिळाले असेल तर हे निश्चित समजा की उद्या तुम्हाला मोठे यश मिळणार आहे. ईश्वराचा नियम असा आहे की तो तुम्हाला कधीही तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त दुःख देत नाही आणि तुमच्या मेहनतीचे फळ नक्की देतो. हे अपयश म्हणजे तुमच्या पुढील मोठ्या यशाची पूर्वतयारी आहे, हे लक्षात ठेवा. महाराज म्हणतात, अपयशातूनच यशाचा पाया मजबूत होतो. महाराज आपल्या उपदेशात समजावून सांगतात की मनुष्याला यश मिळण्यापूर्वी कठीण परीक्षेला सामोरे जावे लागत असते. जसे सोन्याला अग्नीत तापवल्याशिवाय त्याला खरी किंमत येत नाही आणि तेजही मिळत नाही, तसेच जीवनातील संकटे आणि अपयश माणसाला अधिक मजबूत बनवतात. जेव्हा तुम्ही अपयशी होता तेव्हा तुमच्यातील दोष, त्रुटी आणि कमतरता तुम्हाला कळतात. या अडचणी तुम्हाला अधिक चांगले शिकवतात आणि तुम्हाला मोठे यश पेलण्यासाठी तयार करत असतात. हे संकट म्हणजे तुमच्या कर्माचे शुद्धीकरण असते, ज्यामुळे तुमचा मार्ग निष्कलंक होतो. महाराज सांगतात की तुम्ही अपयशाने खचून जाल तेव्हा तुम्ही या 3 गोष्टी ज्यामधील एक नंबरची गोष्ट आहे ती म्हणजे आपले कर्म आणि कर्तव्य. तुम्ही तुमचे वर्तमान कार्य किंवा कर्म निष्ठेने आणि प्रामाणिकपणे करत राहा आणि फळाची चिंता करू नका, कारण तुमचे कर्म कधीही व्यर्थ जात नसते. महाराजांनी सांगितलेली दुसरी गोष्ट श्रद्धा आणि संयम. हा कठीण काळ लवकरच निघून जाईल यावर पूर्ण श्रद्धा ठेवा. परमेश्वराने तुमच्यासाठी याहूनही काही मोठे आणि चांगले नियोजित केले आहे, म्हणून संयम ठेवा. तिसरी गोष्ट आहे आणि ती गोष्ट म्हणजे उपासना आणि नामस्मरण. या कठीण काळात परमेश्वराचे नामस्मरण आणि उपासना वाढवा. महाराजांच्या मते संवेदनशील काळात केलेली भक्ती अधिक फलदायी ठरते आणि याच भक्तीच्या बळावर तुमच्या उद्याचा यशाचा दिवस निश्चित होतो. म्हणून वाईट घडणाऱ्या घटनांना घाबरू नका, धीर धरा, कारण हा काळ लवकरच संपणार आहे. तुमच्या या कठीण काळात तुम्ही केलेली निष्ठा आणि मेहनत हेच तुमच्या उद्याच्या मोठ्या यशाची पायरी आहे हे निश्चित. त्याबरोबरच यशस्वी होण्याचे सूत्र म्हणजे अपयशाने खचू नका आणि यशाने हुरळूनही जाऊ नका. जी परिस्थिती असेल तिच्याकडे तटस्थ भावनेने बघायला शिका, कारण आज यश मिळेल तर उद्या अपयश मिळेलच आणि आज अपयश मिळाले असेल तर उद्या यश पण निश्चितच मिळणार आहे.